राधानगरीमधील भूमी अभिलेख कार्यालयात तब्बल आठ पदं रिक्त आहेत. त्यामुळे या कार्यालयातील कामकाजावर मोठा परिणाम झालाय. कर्मचाऱ्यांवर कामाचा प्रचंड ताण वाढला असून नागरिकांना विविध शासकीय कामांसाठी अनेक हेलपाटे मारावे लागत आहेत. राधानगरीमधील भूमी अभिलेख कार्यालयात एकूण एकवीस पदांवर नियुक्ती असणं अपेक्षित आहे. मात्र सध्या तिथं केवळ तेरा कर्मचारी कार्यरत आहेत. गट क मधील चार आणि गट ड मधील चार पदं दीर्घकाळापासून रिक्त आहेत. परिणामी रोजच्या कामकाजाला विलंब होतोय. तालुक्यातील एकशे एकतीस गावातील नागरिकांना शेती मोजणं, फेरफार नोंदी, ई रेकॉर्ड, नकाशा पडताळणी, जमीन उतारे यांसारख्या सेवांसाठी याच कार्यालयात यावं लागतंय. परंतु कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यानं नागरिकांना दीर्घ प्रतीक्षा करावी लागतीये. अनेकदा फेऱ्या माराव्या लागतायत. सध्या फेरफार नोंदी, ई रेकॉर्डसारखी कामं ऑनलाईन प्रणालीद्वारे केली जात असली तरी तांत्रिक अडचणी, सर्व्हर समस्या आणि मनुष्यबळ कमी असल्यानं सेवांचा वेग कमी झालाय. याबाबत नागरिकांमध्ये नाराजी असून रिक्त पदं तात्काळ भरून कामकाज सुरळीत करावं अशी मागणी होतीये.